नमस्कार मंडळी, मी गुरुगडशी स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सवय मुंबईची ओढ कोकणची. तर मंडळी, गणेशोत्सवामध्ये आता आपल्या घरी प्रत्येकजण काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम सांगत असतात, म्हणजेच जाखडी नृत्य म्हणा, अजून भजन असतं, काही काही जणांकडं बाला डान्स असतो. तर तशाच प्रकारे आज आम्हाला देणगावातून सुपारी आले, तर आम्ही आता तिकडे चाललो आहे. आमच्यासोबतची वाडीतली मंडळी सगळी निघाले आहेत, दाखवतो तुम्हाला. गणपती बाप्पा! तर आम्ही आता पोहोचलो इकडे. आता इथे आपल्याला जाखडी नृत्याचं प्रदर्शन करायचं आहे. बघा पुढे व्हिडिओ बघत राहा.
देण गावातील केशव कोकरे यांच्या घरी सत्यनारायणाची महापूजा असल्याने त्यांनी आमचा जाखडी नृत्याचा कार्यक्रम सांगितला होता. तिथे पोहोचल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतरच श्री सत्यनारायणचं दर्शन घेतलं. सर्वांनी दर्शन घेऊन झाल्यानंतर लगेचच आमच्या कार्यक्रमाला सुरुवात केली.
श्री केशव कोकरे यांनी आम्हाला कोंडे रावगणवाडी कुणबी समाज मंडळ यांना जाखडी नृत्याची सादरीकरणाची संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतोय. आई रंगदेवतेच्या चरणी नतमस्तक होऊन माझी ग्रामदेवता श्री आई चौंडाई देवी हिच्या चरणी नतमस्तक होऊन आमची स्थान देवता श्री काटवटकरी आई हिच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेश ए हा श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. ए ए ए ए ए हा सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, हे सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा. आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, मोदक ठेवू हे आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला. आ घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. हा कोकणचा राजा रत्नागिरीचा, मुंबईचा राजा लालबागचा. हा पूजा करून नवस करा, गौरी आईचा भरावसा, आईचा भरावसा. हा पूजा करून नवस करा, गौरी आईचा भरावसा. हा महापुरा भक्तांची गर्जना, महापुरा भक्तांची गर्जना. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेश. हा तूच तारक विश्वाचा, मारले अमला सुराला. हा तूच तारक विश्वाचा, मारले अमला सुराला. हा भानयाचा सर्वांना, महान हिरव्या दुर्वांचा. हा भानयाला सर्वांचा, महान हिरव्या दुर्वांचा.
आ भक्ती भावाने प्रदक्षिणा घालूया, भक्ती भावाने प्रदक्षिणा घालूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.
कार्यक्रमानंतर लगेचच त्यांनी आमच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन सुद्धा केलं होतं. महाप्रसाद वाढण्यासाठी आम्ही सुद्धा त्यांना मदत केली. सर्वांनी मनसोक्त महाप्रसादाचा आनंद घेतला आणि अशा प्रकारे हा आमचा कार्यक्रम इथे संपन्न झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय. गणपती बाप्पा मोरया.